रस्ता सुरक्षा हा विषय कोणाला माहीत नाही असं नाही आहे. रस्ते अपघात कोणाला माहिती नाही आहे असं नाही आहे. अपघातामुळे होणारे नुकसान सगळ्यांना माहिती आहे, पण त्या अपघाताला कारणीभूत समस्या पण सगळ्यांना माहिती आहे. कळते पण वळत नाही. प्रत्येकाला माहिती आहे की वेगात वाहन चालवल्यामुळे रस्ते अपघात होतात, झिगझॅग वाहन चालवल्यामुळे रस्ते अपघात होतात, सिग्नल तोडल्यामुळे रस्ते अपघात होतात, वाहन चालवताना ओव्हरटेक केला काही कारण नसताना, समोरचं वाहन येत असताना लक्ष न देता समोर वाहन ओव्हरटेक करायला प्रयत्न केला, अपघात होतो. या सगळ्या माहीत असताना पण आणि अपघात झालेले आहेत आपल्या आजूबाजूच्या परिसरातले किंवा शहरातले, कोणीतरी त्या अपघातात मृत्युमुखी पडलेला आहे. त्या मृत्युमुखी पडलेल्या किंवा दिव्यांग झालेल्या परिवारावर दुःखाचं संकट कोसळलेलं आहे. त्यांचा परिवार सामाजिक, शैक्षणिक, मानसिक आणि आर्थिक दृष्ट्या उद्ध्वस्त झालेला आहे, सगळं माहिती आहे. पण तरी त्यांच्या आजूबाजूचे लोक रस्ते अपघाताला कारणीभूत ज्या मानवी चुका आहेत त्या मानवी चुका दुरुस्त करत नाही आणि ही शोकांतिका आहे. मग कळते पण वळत नाही असा तो विषय असल्यामुळे खूप प्रयत्न केले, खूप लोकांना सांगायचा प्रयत्न केला, जाऊ द्या राजू भाऊ, या गल्लीतच तर जायचं होतं म्हणून हेल्मेट नाही घातला. अरे दोन चौक तर समोर जायचं होतं तर म्हणून तिथून लंब याच्या बदली मी रॉंग साईडनं आलो. अरे हो, पण अपघात झाला. अरे आपला नाही होत. आणि ज्याने आपला नाही होत म्हटलं त्याचा अपघात झाला. आणि मला कोणीतरी सांगितलं बाप्याचा अपघात झालाय म्हणून, बाप्या कांबळे म्हणून आपला कार्यकर्ता, गेलो त्याला पाहायला आणि गेलो आणि असं उभा राहिलो. तर असं त्याला लक्षात आलं हा काय विचारत आहे. म्हटलं सांगत होतो ना मी, हो ना भाऊ, म्हणे पण माझी गलती नाही म्हणे. अरे पण तुझी गलती नाही म्हणजे पाय तुटला ना, पण माझी गलती नाही म्हणे, मी बराबर चाललो होतो म्हणे, पण तो आला मागून आणि दिला म्हणे ठोकून. पण तू कुठे चालला होता? तर म्हणे तू ज्या पेट्रोल पंपवरून निघाला तू रॉंग साईडने निघाला ना? म्हणे हो, तिथून सगळे लोक निघते तर मी निघालो म्हणे. मग ते रेंग रॉंग साईड आहे की नाही आहे? म्हणे हो असं म्हणे. अरे असं म्हणजे कसं आहे की सगळे करतात म्हणून आपण करतो, पण ते रॉंग आहे की राईट आहे त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे, बरोबर आहे की नाही? तर ही जी मानसिकता आहे, ही मानसिकताच एखाद्या व्यक्तीचा जीव धोक्यात घालत असते. मग एक जोरदार नारा देऊ आपण, सडक सुरक्षा म्हणून म्हणायचं जीवन रक्षा. सडक सुरक्षा, सडक सुरक्षा, वाहतूक नियम पाळा, अपघात टाळा.
जीवन रक्षा, जीवन रक्षा.
वाहतूक नियम पाळा, वाहतूक नियम पाळा.
अपघात टाळा, अपघात टाळा. भारत मातेला स्मरून
भारत मातेला स्मरून
मी आज शपथ घेतो की मानवी चुकीमुळे होणाऱ्या आणि वाढते रस्ते अपघातांवर आळा बसावा याकरिता मी वाहतूक नियमांचे दररोज काटेकोरपणे पालन करीन. वाहतूक नियम पाळणे ही आपली जीवन पद्धती, अ वे ऑफ लाईफ, जीवनशैली बनावी व रस्ते अपघातमुक्त जीवन जगता यावे याकरिता मी आणि माझा परिवार अवगत करा रस्ते अपघातमुक्त जीवन जगण्याची कला लोक चळवळीत सहभागी होत आहे. भारत माता की.
नमस्कार. आज पुरुषोत्तम थोटे समाजकार्य महाविद्यालयामध्ये माननीय राजू वाघ सर, रोड मार्क फाउंडेशनचे हे इथे उपस्थित आहे आणि त्यांचे सहकारी यांनी आज वाहतूक नियंत्रण, वाहतुकीवर खूप चांगलं मार्गदर्शन आपल्याकडे केलेलं आहे. त्यामध्ये आपण नेहमी विषय जरी आपल्याला असा सहज वाटला, पण त्यामुळे होणारे अपघात हे खूप विचार करण्यासारखे आहे, खूप गंभीर प्रश्न आहे. आज समाजासमोर खूप मोठी समस्या निर्माण झालेली आहे, कारण सतत वाहतुकीचं आपण जर पाहिलं तर सतत अपघाताचे प्रमाण हे वाढतच चाललेले आहे आणि ते अपघाताचं प्रमाण जर आपल्याला कमी करायचं असेल तर ते आपण स्वतःपासनं हे सगळं सुरू केलं पाहिजे. तर त्यांच्या त्यांनी हे यावर खूप चांगलं मार्गदर्शन केलं की आपण आपलं घर, आपले विद्यार्थी, आपला समाज या सगळ्यांपर्यंत आपण पोचून याचं आपण मार्गदर्शन करून सगळ्यांकडनं जर आपण हे सगळं करून दिलं तर नक्कीच वाहतुकी नियंत्रण आणि हे अपघातीवर नियंत्रण नक्कीच बसेल. हा चांगला त्यांनी मार्ग आणि चांगलं मार्गदर्शन आणि चांगलं कार्य या फाउंडेशननी हातात घेतलेलं आहे. त्यासाठी मी यांना शुभेच्छा देते आहे. धन्यवाद. डॉक्टर नंदाश्री भुरे.
नमस्कार, मी doctor Prashant Suryavanshi, road mark foundation या चळवळीचा एक सदस्य आहे. खरं सांगायचं म्हणजे मी या चळवळीला जुळण्याआधी सिग्नल तोड तोडत होतो, पण जेव्हापासून या चळवळीचं मी ऐकलं तेव्हा कोणताही सिग्नल असू द्या किंवा कोणतेही नियम काटेकोरपणे अंमलबजावणी करतो. हे माझ्यामध्ये स्वतःमध्ये झालेला हा आमूलाग्र बदल आहे. हा बदल मी समाजात पाहू इच्छितो म्हणून या चळवळीला मी जुळलेलो आहो. राजू वाघ सरांची काही दिवसापूर्वी मला माहिती झाली की या चळवळी चळवळ ते चालवतात. एक झपाटलेलं असं ध्येय घेऊन समाजापुढे निघालेला हा अवलिया व्यक्ती संपूर्ण महाराष्ट्र राज्यात गाजत आहे, देशात गाजत आहे आणि त्यांना केंद्रीय मंत्री आपले नितीन गडकरी साहेब यांनीसुद्धा देशाचा एक जी संस्था आहे जिथे मोजके पाच व्यक्ती पूर्ण भारतातून घेतल्या जातात अशा ठिकाणी यांना नेऊन ठेवलेलं आहे. हे त्यांच्या कामाचं, हे कार्याचं त्यांचं यश आहे. राजूभाऊच्या कार्याला स मी सलाम करतो आणि त्यांना ग्वाही देतो की आमचं महाविद्यालय त्यांच्या या चळवळीला पुढे नेईल आणि समाजातसुद्धा आमचे समाजकार्याचे विद्यार्थी सचोटीने कार्य करून या चळवळीला निश्चितच पुढे नेईल अशी मी त्यांना ग्वाही देतो. जय हिंद, जय भारत.